जय महाराष्ट्र public, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूबवरती Ak creation चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपण गुलाबी साडी लाली लाली हा जो सॉन्ग आहे त्याच्यावर आपण व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत असताना जराही स्किप न करता बघायचा आहे, कारण आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो समजणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ एडिटिंग करत असताना व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करायचा आणि Alight moshion input करून घ्यायचा आहे. तसंच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा आणि बेल आयकॉन ऑल करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. मटेरियल डाउनलोड करण्यासाठी काय प्रॉब्लेम येत असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी मटेरियल कसा डाउनलोड करायचा हा जो व्हिडिओ दिलेला आहे ते तुम्ही पूर्ण बघायचा आणि व्हिडिओ बघत असताना जराही सुद्धा स्किप न करता बघायचा, तुम्हाला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे समजेल. तर मित्रांनो, चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Alight Motionच्या मेन विंडोवर आलेलो आहे. तर सगळ्यात पहिला आपल्याला काय करायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे, स्टार्टला यायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर आपल्याला प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपला जो कोणताही फोल्डर असेल त्या फोल्डरमध्ये आपण फोटो घ्यायचा आहे. आता मी हा फोटो घेतोय. हा फोटो घेतल्यानंतर हा जर तुमचा फोटो लहान असेल तर त्या फोटोवर टच करायचा आहे आणि वरती डिलीटला लागून तीन डॉट आहे त्याच्यावरती जायचं आहे आणि पाच नंबरला जो ऑप्शन आहे फिल कंपोजिशन एरिया त्याच्यावर टच करून आपला फोटो मोठा करून घ्यायचा आहे. परत आपल्याला हा ह्या बीटपर्यंत यायचा आहे. एक पॉईंट पंधरा सेकंद बीटपर्यंत आल्यानंतर फोटो टच करायचा आहे. ज्या पुढचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या फोटो टच करायचा आहे. टच करायचा आहे आणि हा जो फोटो कॉपी करून घ्यायचा आहे. इथं आपण कॉपी लेअर करून घ्यायचा आहे. कॉपी लेअर करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो फोटो आहे त्या फोटोला दाबून धरायचा. दाबून धरल्यानंतर आपल्याला काय म्युझिकच्या वरती आणायचा आहे, म्हणजेच काय ते बॅकग्राऊंडच्या खाली घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडच्या खाली घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते ग्रुप वन आहे त्या ग्रुप वन टच करायचं आहे. टच केल्यानंतर खाली ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं खाली ग्रुप अँड मास्क दिसेल, त्याच्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर परत आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आत्ता जो आपण फोटो कॉपी केलेला आहे तो आपल्याला इथं पेस्ट लेअर करायचा आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर परत फोटो टच करायचा आहे. फोटो टच केल्यानंतर शेवट असं लास्टला यायचं आहे. लास्टला आल्यानंतर हा जो फोटो इथंपर्यंत ओढत न्यायचा आहे. फोटोला दाबून धरायचा आहे. फोटोला दाबून धरल्यानंतर त्या लेअरच्या आपल्याला खाली आणायचं आहे. खाली आणल्यानंतर परत फोटो टच करायचा आहे. फोटो टच केल्यानंतर इथं खाली मूव्ह अँड ट्रान्सफर आहे त्याच्यावर जायचं आहे. त्याच्यावर गेल्यानंतर आपल्याला काय योग्य त्या पद्धतीने आपण ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. इथं अशा प्रकारे आपण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. इथं झूम आउट करून घेतोय असं.
तुम्ही पण अशा प्रकारे झूम आउट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी फोटो ॲडजस्ट करून घेतलेला आहे. एवढं केल्यानंतर आपण बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, परत इथं आपल्याला दोन पॉईंट पंधरा सेकंदवरती यायचं आहे. परत आपल्याला फोटो ॲड करायचा आहे. तर मी आता हा फोटो ॲड करतो. हा फोटो ॲड केल्यानंतर जर लहान असेल तर तीन डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करून फोटो मोठा करून घ्यायचा आहे. ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. फोटो टच करायचा आहे आणि ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत या फोटो टच करायचा आहे. हा फोटो तो कॉपी लेअर करायचा आहे. कॉपी लेअर केल्यानंतर हा जो फोटो आहे ह्या ग्रुपच्या खाली आणायचा आहे. ग्रुपच्या खाली आणल्यानंतर परत आपल्याला ग्रुपवर टच करायचा आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथे ग्रुप अँड मास्कमध्ये जायचं आहे. ग्रुप अँड मास्कमध्ये गेल्यानंतर परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर जो फोटो आपण कॉपी केलेला आहे जो फोटो आपण कॉपी केला आहे तो आपल्याला इथे पेस्ट करायचा आहे. इथे पेस्ट केल्यानंतर फोटो टच करायचा आहे आणि शेवटला यायचा आहे आणि इथंपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. परत हाच फोटो बॅकग्राऊंडच्या खाली घ्यायचा आहे. खाली घेतल्यानंतर फोटो टच करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हा फोटो आहे तो आपल्याला योग्य ते ॲडजस्ट करायचा आहे. इथं झूम आउट करून घेतो, तुम्ही पण झूम आउट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी झूम आउट करून घेतलेला आहे, योग्य त्या पद्धतीने ॲडजस्ट करून घेतलेला आहे. परत बॅकला यायचा आहे. बॅकला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ग्रुप प्रत्येक ग्रुपला आपण फोटो लावून झालेला आहे. तुम्ही पण बघू शकता अशा प्रकारे आपण लावून घ्यायचा आहे. इथं ग्रुप तीनला पण लावून घ्यायचा आहे. आता इथं मी ग्रुप तीनला पण लावून घेतोय, तुम्ही पण लावून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे मी फोटो लावून घेतलेला आहे. तिसरा जो ग्रुप आहे तो पण आपण फोटो लावून घेतलेला आहे. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इथे सात सेकंदवरती यायचं आहे, सात पॉईंट सतरा सेकंदवरती यायचं आहे. हे सात पॉईंट सतरा सेकंदच्या पुढचा जो बीट आहे तिथून पुढे आपल्याला सगळ्या बीटला आपण फोटो लावून घ्यायचा आहे. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे, जो तुम्हाला फोटो लावायचा आहे तो तुम्ही ॲड करू शकता. इथं मी हा फोटो घेऊन इथं फिल कंपोजिशन एरियामध्ये जाऊन हा फोटो मोठा करून घेतो. परत आपल्याला काय करायचं आहे, इथं आठ पॉईंट एक सेकंदवरती यायचं आहे आणि त्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर परत हा फोटो ॲड करतो. हा फोटो ॲड केल्यानंतर इथं नऊ पॉईंट सत्तावीस सेकंदवरती येतो, त्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकतो. तर तुम्ही पण अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं पटापट फोटो ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे प्रत्येक बीटनुसार मी फोटो लावून घेतलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे फोटो लावून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आपण प्रत्येक बीटनुसार आपण प्रत्येक बीटमध्ये एक फोटो ॲड केलेला आहे. तर शेवटपर्यंत फोटो ॲड केलेला आहे, सात पॉईंट सतरा सेकंदपासून शेवटपर्यंत फोटो ॲड केलेला आहे. ठीक आहे. परत आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टला यायचा आहे. तर मित्रांनो आता काय करायचं आहे तुम्हाला, आता सगळ्या प्रकारे आता फोटो ॲड करून झालेला आहे, ग्रुपला पण फोटो ॲड करून झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला इथं कुठे निघाले हा जो टेक्स्ट पेज आहे तो आपल्याला इथं फॉन्ट लावून घ्यायचा आहे. जो तुमचा फॉन्ट असेल तो लावून घ्यायचा आहे. इथं मी माझा फॉन्ट लावून घेतो. इथं त्या कुठे निघाले हा त्याच्यावर टेक्स्ट पेजवर टच करायचा आहे. परत तिथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये जायचं आहे. व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये गेल्यानंतर हा जो माझा फॉन्ट आहे तो लावून घेतो. तुम्ही तुमचा कोणताही फॉन्ट असेल तो लावून घ्यायचा आहे. तर लावून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळेल. तर इथं पण तोच मी फॉन्ट लावून घेतोय. तर तुमचा कोणताही फॉन्ट असेल तो लावून घ्यायचा आहे.
तर मी इथं पटापट मी फॉन्ट लावून घेतोय. तर अशा प्रकारे मी प्रत्येक टेक्स्ट पी एन जीला फॉन्ट लावून घेतलेला आहे. तुमचा जो कोणता पण फॉन्ट असेल डाउनलोड केलेला तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. परत आपल्या व्हिडिओच्या स्टार्टला यायचा आहे. स्टार्टला आल्यानंतर परत आपल्याला बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर हा जो पहिला लेअर तो आपल्याला कॉपी करायचा. इफेक्टमध्ये जायचा आहे. इथे डाव्या साईडला तीन डॉट आहे त्याच्यावर टच करायचा आहे. इथे कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला group group one, group two, group three आहे तो आपल्याला काय करायचं, ग्रुप वनचा जो खाली फोटो ॲड केलेला आहे त्या प्रत्येक फोटोला आपण टच करायचा आणि इथे कॉपी पेस्ट करायचा आहे. आता ग्रुप वनच्या खाली फोटो आहे तो पेस्ट केलेला आहे, तर ग्रुप टूच्या खाली फोटो आहे त्याला पण पेस्ट करायचा आहे आणि इथे ग्रुप थ्रीच्या पण खाली फोटो आहे त्याला पण पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुम्ही पण पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो परत आपल्याला व्हिडिओच्या बॅकला यायचा आहे. परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर दोन नंबरचा जो फोटो आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला इथे सात पॉईंट सतरा वरती यायचं आहे. सात पॉईंट सतरा सेकंद वरती यायचं आहे. सात पॉईंट सतरा सेकंद वरती जो पहिला फोटो आहे त्याला आपण हा फोटोला पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. परत आपल्याला बॅक जायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर तर मित्रांनो आपल्याला तीन नंबरच्या फोटोवर यायचा आहे. फोटो टच करायचा आहे. फोटो टच केल्यानंतर हा जो चौकोन बॉक्सवर टच करायचा आहे. आपला सेव्ह प्रीसेट आहे त्याच्यावर टच करायचा आहे आणि ते हा जो रिनेम it नाव आहे त्याच्यावर तर मी हा पी एन जी ॲड करतो. इथे डन करायचा आहे. डन केल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आठ पॉईंट एक सेकंद वरती यायचं आहे. आठ पॉईंट एक सेकंद वर आठ पॉईंट एक सेकंद वरती आल्यानंतर ते फोटो टच करायचा आहे. इथं इथे प्रीसेटमध्ये जायचं आहे. इथं जो स्टारचा जो लोगो आहे चिन्ह दिसतोय त्याच्यावर आपल्याला टच करायचा आहे. प्रीसेटमध्ये प्रीसेटमध्ये टच केल्यानंतर जो तुम्ही इमोज ॲड केलेला आहे तो आपण इथं आप-, आपल्याला अप्लाय करायचा आहे, त्याच्यावर टच करायचा आहे.
गुलाबी साडी
तर इथं अप्लाय केल्यानंतर परत काय करायचं, इथं आपल्याला हा जो दोन लेअर दोन फोटो सोडायचा आहे, जिथं आपल्याला जिथं आपल्याला इमोज अप्लाय केलाय त्याच्या पुढे दोन फोटो सोडायचा आहे. परत ह्या फोटो टच करायचा आहे. ह्या फोटो टच केल्यानंतर परत प्रीसेटमध्ये जायचं आहे. केल्यानंतर परत इमोज तो तर अशा प्रकारे अप्लाय केल्यानंतर इथं अप्लाय केल्यानंतर परत ही हा दोन फोटो सोडायचा आहे.
दिसते
तेरा पॉईंट वीस सेकंदाच्या पुढचे दोन फोटो सोडायचा आहे. परत इथं अप्लाय करायचा आहे. इथं अप्लाय केल्यानंतर हे दोन फोटो सोडायचे आहेत. परत आपल्याला पंधरा पॉईंट अठरा सेकंदवरती यायचं आहे. त्या मोठ्या फोटोला आपल्याला इथं अप्लाय करायचा आहे आणि इथं अप्लाय वरती अप्लाय येतो तो आपल्याला टच करायचा आहे.
गुलाबी साडी
परत ही दोन लेअर फोटो पंधरा परत सतरा पॉईंट तेराच्या पुढचे दोन फोटो सोडायचे आहेत. एकोणीस पॉईंट दहा सेकंदवरती यायचं आहे. त्या फोटोला आपल्याला अप्लाय करायचा आहे. परत एकवीस पॉईंट पाच सेकंदवरती यायचं आहे. त्याच्यात जी एकवीस पॉईंट पाच सेकंदाच्या पुढची दोन फोटो आहेत ती सोडायचं आहे. परत तेवीस पॉईंट दोन सेकंदवरती यायचं आहे. त्या फोटोला परत अप्लाय करायचा आहे. तर इथं परत फोटो टच करायचा आहे. प्रीसेटमध्ये जायचं आहे. प्रीसेटमध्ये आल्यानंतर जो तुम्ही इमोज ॲड केलेला आहे त्याच्यावर टच करायचा आहे. तिथं अप्लाय येते तो अप्लाय करायचा आहे. परत ही दोन फोटो सोडायचे त्याच्या पुढची, तर हा मोठा फोटो आहे त्याच्यावर आपल्याला तर अशा प्रकारे अप्लाय करून झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर परत आपल्याला लास्टचा फोटो आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, इथं नऊ पॉईंट सत्तावीस सेकंदवरती यायचं आहे. नऊ पॉईंट सत्तावीस सेकंदवरती आल्यानंतर त्याच्या पुढे दोन दो दोन जी फोटो आहेत त्याला आपल्याला पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या फोटोला पेस्ट करायचं सांगतो. ज्या फोटोला आपण कॉपी इफेक्ट केलं पेस्ट केलं नाही त्या फोटोला आता पेस्ट करायचं आहे. म्हणजे आपल्याला परत इथं पॉईंट वीस सेकंदवरती यायचं आहे. तेरा सेकंद तेरा पॉईंट वीस सेकंदाचे तीन फोटो आहेत, दोन फोटो आहेत, त्या फोटोला आपल्याला पेस्ट करायचा आहे. ज्या जी लहान लहान फोटो आहेत त्याला आपण इफेक्ट पेस्ट केलं नाही त्या फोटोला आपण आता पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी तर पटापट पेस्ट करून घेतो. त्या लहान फोटोलाच तेवढं आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. परत काय करायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टला यायचा आहे, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. जो तुमचा स्वतःचा लोगो असेल तो स्वतःचा लोगो ॲड करायचा आहे. जर लोगो बनवता येत नसेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लोगो कसा बनवायचा हा जो व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही पूर्ण बघायचा आहे आणि स्वतःचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं माझा स्वतःचा लोगो आहे तो ॲड करून घेतो. लोगोवर टच करायचा आणि स्टार्ट शेवटपर्यंत यायचा आहे. शेवटपर्यंत आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगायचा आहे मित्रांनो. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी जे बी मटेरियल वापरलं आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, लवकरच आपण पुढच्या व्हिडिओला भेटूया. धन्यवाद.